हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
अजून 20 मिनिटांनी मी शाळेत गेली असताना श्री दत्तू किसन कवटे यांनी मला काही कारण नसताना माझा हात ओढला. मला 4-5 कानामागं मी चक्कर येऊन पडले तरी मला ती मारतच राहिली. आणि हे सर्व दृश्य सर्व माझे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी बघत होते. तर मला या व्यक्तीबद्दल न्यायालयात न्याय मिळावा आणि या व्यक्तीला कठोरातली कठोर कारवाई ह्याच्यावरती व्हावी की माझ्यासारख्या शिक्षिकेवरती जर असा अन्याय होत असेल तर माझे विद्यार्थी पण किती सुरक्षित आहेत किंवा विद्यार्थिनी किती सुरक्षित आहेत याबद्दल आपण विचार करावा अशी मी सर्वांना विनंती करते. काल काय झालं की परवा दिवशी मी एक गुच्छ शाळेमध्ये घेऊन आले. माझ्या मिस्टरांचा बड्डे होता, तर म्हटलं शाळेत घेऊन जातो हा गुच्छ आणि मुलांना वापरायला सांग, फुल त्याचा हार वगैरे बनवायला सांग. आणि म्हणून मी तो गुच्छ मुलांच्या जवळ दिला. पण ह्यानी काय केलं की सेंड ऑफ 12ला झाला आणि काल 13 तारीख होती. मग 13 तारखेला तो हा गुच्छ घेऊन मी महिला शिक्षिका स्टाफरूममध्ये बसलेली असताना तो तो गुच्छ घेऊन आला आणि मग विचारलं की मॅडम तुम्ही हा गुच्छ डोंगरीच्या सत्काराला, मुख्याध्यापकांच्या सत्काराला आणला होता का, तुम्ही घेऊन आल्या का? आणि मग नंतर तो असं मग मी त्याला सांगितलं सर्व सविस्तर की का आणलाय तो, तर मी काही ह्या हेतूने आणला नव्हता असं मी सांगितलं. तर मग मला म्हणे, मग नंतर त्याच्या माझ्यासोबतच्या शिक्षिका आहेत त्या बसल्या होत्या, त्यांना म्हटलं की म्हणे ज्यांच्यापर्यंत पाठवायचा होता त्यांना तो, म्हणजे ज्यांना द्यायचं होतं त्यांना तो पोहोच झालेला आहे. आणि दोघं जण जोरजोरात हसायला लागले. आणि मग कालचं झालेला प्रकार मी घरी आल्यानंतर मुख्याध्यापकांना सांगितलं. ते बोलले की मी उद्या येतो आणि मग आपण बघू, मीटिंग घेऊ. पण सकाळी 8:20 मुख्याध्यापक पण आलेले नव्हते. 7:45 मी शाळेत गेले होते, पण 8:20 हा सगळा प्रकार घडला. मी चेअरवरती बसले होते, मुलं स्वच्छता करत होते आणि हा आला आणि मला म्हणे की मॅडम कालचं जे झालंय त्याबद्दल मला काही असं काही मला हे करायचं नव्हतं, असं काही माझा हेतू नव्हता, मी असंच म्हटलो. आणि मग मी त्याला म्हटलं की सर मला तुमच्याशी काही बोलायची इच्छा नाही आहे, माझ्याशी तुम्ही काही बोलू नका किंवा सकाळी मला आता शाळा सुरू होती तर तुम्ही काही वाद घालू नका माझ्याशी. पण तरी पण मला त्यांनी सांगितलं की बधीर तुला नीट ऐकावं लागेल आणि मी तुला मारतोच आता. आणि मला ओढलं खुर्चीवरून आणि मला मारहाण, मी खुर्चीवरून खाली पडले चक्कर येऊन, तरी सुद्धा तो मला मारत होता. माझा चष्मा एकीकडं, मी एकीकडं. मग माझ्या विद्यार्थिनी तिथे आल्या, त्या पण रडत होत्या आणि त्यांनी मला माझ्या स्टाफ रूममध्ये नेलं आणि मला पाणी वगैरे पाजलं. मग नंतर थोड्या वेळाने मुख्याध्यापक आले, शाळा व्यवस्थापनच्या लोकांना मी बोलवून घेतलं आणि झालेला प्रकार हा त्यांच्या सगळं सर्वांच्या कानावर घातला.
माझ्या पतींना पण मी कळवलं, ते पण आले होते. शाळा व्यवस्थापन मला म्हटले की आम्ही तुमच्या पाया पडतो मॅडम, पण तुम्ही आता काही जाऊ नका. ते माझ्यासोबत आत्तापर्यंत होते. पण मी म्हटलं की असं जर गुन्हेगार जर असं जर त्रास देत असेल आणि ही व्यक्ती अशी म्हणते की मी SC कॅटेगरीचा आहे, मला काही कुणी काही करत नाही, मला कुणी माझं वाकडं करू शकत नाही, असं दम पण तो देत असतो. येता जाता असंच बोलत असतो, पण मी दुर्लक्ष करते, कारण काही अशा लोकांच्याकडे लक्ष देणं पण योग्य नाही आहे. आता मी रिटायरमेंटला आली, 2 वर्षांनी मी रिटायर होईल. गेली 26 वर्ष 97 पासून मी या विद्यालयात मी नोकरीच आहे.
डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301.